शिवसेनेच्या वतीनं उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये कुडाळ येथे शुक्रवारी भजन मंडळ आणि दशावतारी मंडळाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अनुषंगानं एक व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाकडून व्हायरल करण्यात येतोय. या मेळाव्याला गर्दी दिसावी यासाठी पैशाचं आमिष देऊन ठिकठिकाणावरून भाडोत्री माणसं बोलावण्यात आली. त्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी माणसं देखील आणली. मात्र मेळावा संपल्यानंतर मेळाव्याला उपस्थित राहिलेल्या माणसांची सांगितल्याप्रमाणे बिदागी न दिल्यानं भाडोत्री माणसं आणलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी येथील प्रमुख पदाधिकाऱ्यांना धारेवर धरल्याचा दावा केला जातोय. या व्हिडिओमुळे एकच खळबळ उडाली आहे. पाहुयात काय आहे हा व्हायरल व्हिडिओ.
भैरी ठाणेश्वर, भैरी ठाणेश्वर.
हा दिल्ली.
कोणाकडे दिला?
तुमचं कोणतरी प्रतिनिधी घेऊन गेलेलो ते बघा, यादीत लिहिलेला.
आमचं प्रतिनिधी नाही का? आम्ही सगळे आहे का?
ऐका, यादीत लिहिलेला.
नाही नाही, हो, गावाचं नाव सांगा.
गावाचं रामेश्वर गावाचं नाव.
दोन मिनिटं ऐकून घे. यांचे पैसे तुमका मारलेले आठ हजार रुपये जास्त गेले तर दुःख अजिबात नाही. तुम्ही जा.
ओके, ठीक आहे.
ह्या तिकडे सगळ्या ह्या जाऊ दे जरा.
हे बोलतात बघ मरे, मागे पडद्याच्या मागे मगाशी काय बोलले ते?
अरे ते स्टेजवर त्यांनी तुमच्या
विचित्र उगा उगाच चढा नाही तो कसो. हा?
आधी ह्यांचा पाच मिनिटं.
बोल ना बघ.
ह्यांचा लांब लोक जाणार नाही त्यांना जरा.
दोन मिनिटं आम्ही हिशोब करतो.
होय, मी आम्ही हिशोबात
चालू केलं ना, चालू ना रे.
ते चार
झाले ना जरा, झाले झाले.
चार झाले.
ए सचिन, सचिन पाठवले दिले.
देवगडचे झाले सगळे.
ठीक आहे, ओके. हो.
देवगडचे दिले.
नाही नाही, अरे देवगड, अरे देवगड विषय नाही. हा विषय कसो होतो, कुवळ्यासून ना आमचं देवगड तालुका कुवळे गाव, या गावासून चार मंडळं इलेली. हे आचऱ्यावाले, हे पण देवगडचेच.
नाही नाही, मालवणमध्ये.
मालवण.
तुमच्या वांगडा माणसं किती होती?
आमच्या बरोबर बारा माणसं.
आणि आमच्या वांगडा वीस जण आहोत. वीस जण, त्या प्रत्येकात चार चार दिले प्रत्येक मंडळ, चार पाच
चार मंडळातून वीस माणसं इले.
हां.
चार मंडळाचा विषय ना ऐकून म्हणजे चार गाडी झाले ना त्यांचे.
पैसे दिले ना
पैसे दिले एकत्र चार गाडीचे.
चार गाड्यांचे आठ हजार रुपये.
नाही, आमचे आमचे पोच झाले का काय सांगतात माहिती हो, येऊन तुम्ही आळा मारलात ना, आम्ही काय खाऊ नाही, आम्ही आळा मारू केला हो या फक्त.
त्यांची भाषा अशी आहे.
अशी भाषा यांची आहे. काय तालुका अध्यक्ष होत ना कोणतरी देवगड आपले कुडाळचे, यांची भाषा ही आहे आमच्यासोबत. हां.
बरोबर आहे.
आता आम्ही देवगडवर नाही लाव कसे दिला थांबा म्हणून आमका हॉलच्या बाहेर थांबवले नाही, थांबला.
आमचो काय विषय, आमका एका शब्दाने सांगितलं की दोन मिनिटं थांबा, आम्ही थांबला होता. हे डायरेक्ट आमका ह्या बोलतो कसं काय?
मी तुमच्या सगळ्यांना कुडाळ कोकणमध्ये जेवूक घालीन, येऊची माझी तयारी आता. मी जेवता चार वाजता.
नाही नाही, तुम तुमचा विषयच नाही हो, तुमचा काही एक विषय नाही, बरोबर आहे. हां,
बरोबर.
कोवळे घाडीवाडी, आगरवाडी, आगरवाडी, आगरवाडी या.
ज्ञानेश्वर भजन मंडळ
हां बरोबर.
रामेश्वर आणि रामेश्वर असे काहीतरी मंडळ.
हां हां.
बघूया.
आम्ही
दोन.